नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
खेड पोलीस स्टेशन व नगरपरिषद राजगुरुनगर यांच्याकडून कॅफे व लॉज यांच्यावर संयुक्त कारवाई करण्यात आली. दिनांक 29 मे 2024 रोजी खेड पोलीस स्टेशनकडून खेड शहरातील कॅफेंवर नगरपरिषद राजगुरुनगर यांच्या संयुक्तपणे छापे टाकून कॅफेची तपासणी करण्यात आली. जे कॅफे विनापरवाना चालू आहेत अशा कॅफे मालकांवर 5000 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली व इतर कॅफे मालकांना इमारतीचा आराखडा बदली करून त्यामध्ये पार्टिशन टाकून छोटे छोटे रूम तयार केल्याने यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली. एकूण 13 कॅफे यांची तपासणी करण्यात आली असून तसेच पोलीस स्टेशन हद्दीमधील एकूण 4 लॉजिंग बोर्डिंगवर छापे टाकून तेथील रजिस्टर व कस्टमर यांचे ओळखपत्र घेतले अगर कसे याबाबत तपासणी करण्यात असताना रजिस्टर संपूर्ण अपूर्ण असल्याने, ओळखपत्र घेत नसल्याने आढळून आल्याने त्यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब पुणे यांनी लॉजिंग बोर्डिंग आस्थापनेबाबत घालून दिलेल्या नियम व अटीशर्तीचे उल्लंघन केल्याने आढळून आल्याने त्यांच्यावर भारतीय दंडविधान कलम 188 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच लॉजिंगमध्ये मिळून आलेल्या कस्टमर यांच्याकडे विचारपूस केले असता ते एकमेकांच्या संमतीने लॉजिंगमध्ये आले असल्याचे निष्पन्न झाले असून खात्री करून त्यांना सोडून देण्यात आलेले आहे. वरीलप्रमाणे कारवाई करण्यात आलेली असल्याने नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. याप्रमाणे अशीच कारवाई इतर ठिकाणी करण्यात यावी असे यावेळी नागरिकांनी सांगितले. यावेळी राजगुरुनगर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी श्री श्रीकांत अण्णासाहेब लाडगे तसेच यांनी कार्यवाहीबाबत पुढीलप्रमाणे माहिती दिली. प्रतिनिधी मनोहर गोरगल्ले, Maharashtra News Live 24. धन्यवाद.
आज पोलीस विभाग आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आपण पाठीमागच्या काळामध्ये अनेक बातम्या कॅफेवरती आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आज आपण कारवाईचं नियोजन केलं होतं. त्याच्यामध्ये आपण 12 टीम्स केल्या होत्या. पोलीस डिपार्टमेंटची एक व्यक्ती आणि नगरपालिकेची एक व्यक्ती अशा टीम्स आपण केल्या होत्या आणि एकाच वेळेस आपण सर्व कॅफेंवरती जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली. या ठिकाणी वेगळं काही कृत्य चालू आहे का, तर बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे कृत्य आढळून आले. काही लोक जाण्याच्या अगोदरच पळून गेली होती आणि कुलूप लावले होते. तर ते आपण कुलूप सर्वांच्या समक्ष कुलूप तोडून त्या ठिकाणी पाहणी केली आणि त्याच्यावरती आपण आज कारवाई केली.
आता याच्या पुढील जी काही कारवाई असेल, आपण नगर परिषदेमार्फत व्यवसाय परवाना ना हरकत दाखला घेतला आहे किंवा काय याबाबत आपण त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांना नोटिसा दिल्यात. त्यांनी पुढील 7 दिवसामध्ये व्यवसाय ना हरकत दाखला नगरपालिकेकडून प्राप्त करून अधिकृत आपला व्यवसाय करून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी असं ओपनमध्ये सर्वांना कॉफी, चहा काय असेल तुमची पेय ते पुरवायचे आहे.
आणि ते संबंधित धरलेले जे मुलं किंवा असतील ते कस्टमर, त्यांना काय केलं?
ते पोलीस विभाग त्यांना गेले, त्यांच्याकडून त्यांच्यावरती कारवाई चालू आहे.
धन्यवाद.